आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यात राजकीय भूकंप झाला आणि मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे हे एकत्र आले. या दोघांची युती झाली. खरं तर ही युती दोन राष्ट्रवादी पक्षाची होती, मात्र पक्षाचं स्वरूप न देता मुख्यमंत्र्यांनी शाहू आघाडी आणि राष्ट्रवादी अशी आघाडी करत एक वेगळाच मुहूर्त साधलेला आहे. तो मुहूर्त आहे समरजित घाटगे यांच्या भाजप प्रवेशाचा. खरं तर ही दोन जी आघाडी झाली ह्या दोघांची, या दोन नेत्यांची, या दोन नेत्यांच्या युतीमध्ये आघाडीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका दगडात थेट सात पक्षी मारले आहेत, सात प्रश्न सोडवलेले आहेत. कारण गेल्या दहा वर्षापासून मंत्री मुश्रीफ आणि घाटगे यांच्यातला संघर्ष जोरात सुरू होता. दोन निवडणुका विधानसभेच्या ते दोघं एकमेकांच्या विरोधात लढले. घाटगे यांचा पराभव झाला असला तरी त्यांनी जी मतं घेतली ती निश्चितच मंत्री मुश्रीफ यांना आव्हान देणारी होती. त्यामुळे या दोघांना एकत्र आणत मंत्री देव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका दगडात सात पक्षी मारलेत, सात प्रश्न सोडवलेले आहेत. हे सात प्रश्न कोणते, एका दगडात सात कोणते पक्षी मारले हे आपण पाहूया. पण या निमित्तानं मन मुख्यमंत्र्यांनी कागलमध्ये लक्ष घातलं हे विशेष. आणि समरजित घाटगे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी तातडीनं मंत्री हसन मुश्रीफ यांना मुंबईला बो बोलावून घेतलं आणि दोघांशी चर्चा केली. म्हणजे इतर कार्यकर्त्यांशी चर्चा करायला सुद्धा या दोघांना संधी दिली नाही. निर्णय घेतला आणि आदेशही दिला आणि मंत्री मुश्रीफ आणि घाटगे एकत्र आले. या एकत्र येण्यामागे जसा भाजपचा फायदा आहे तसा मंत्री मुश्रीफ यांचाही, राष्ट्रवादीचाही फायदा आहे. यामुळे नेमकं काय झालं यापेक्षा यातून या पुढचं राजकारण काय होणार हे महत्त्वाचं आहे. ते सात प्रश्न कोणते की जे प्रश्न एका झटक्यात मुख्यमंत्र्यांनी सोडवले. सगळ्यात पहिला जो म्हणजे समरजित घाटगे यांचा भाजप प्रवेश सुकर केलेला आहे. कारण गेले वर्षभर त्यांच्या प्रवेशाची चर्चा सुरू होती, पण नेमका मुहूर्त ठरत नव्हता. हा मुहूर्त नगरपालिका निवडणुकीत युती करून, आघाडी करून मुख्यमंत्र्यांनी साधला आहे. त्यामुळे येत्या महिनाभरात समरजित घाटगे यांचा भाजप प्रवेश निश्चित झालेला आहे, तो सुकर झालेला आहे. सगळ्यात दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मिटवला तो म्हणजे मंत्री मुश्रीफ आणि घाटगे यांच्यातला वैरत्व या निमित्तानं कमी केलेला आहे, संघर्ष कमी केलेला आहे. ईडीला म्हणजे मंत्री मुश्रीफ यांच्या मागे ईडीची जी काय पिढा लागली त्याला घाटगेच कारणीभूत आहेत हा समज होता आणि हा समज मुख्यमंत्र्यांनी मुश्रीफांच्या मनातील दूर केला, त्यामुळे कटुता कमी केली. या दोघांच्यातील वैरत्व आणि कटुता कमी करण्यात मुख्यमंत्र्यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा, कागलमध्ये समरजित घाटगे यांनी भाजप सोडल्यामुळं ताकद पूर्ण भाजपची कमी झाली होती. ही ताकद पुन्हा मिळवून देण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. कारण आता घाटगे यांचा प्रवेश होईल, या निमित्तानं भाजपची ताकद कागल तालुक्यात निश्चितपणे तयार होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे पदवीधर निवडणूक. पुणे पदवीधर मतदारसंघातून शरद लाड यांना भाजपची उमेदवारी मिळणार हे नक्की आहे. त्यासाठीच लाड यांनी प्रवेश केलेला आहे भाजपमध्ये. पण याच वेळी राष्ट्रवादीच्या वतीनं प्रताप उर्फ भैया माने यांची उमेदवारी मंत्री मुश्रीफ यांनी जाहीर केली. त्यामुळे राष्ट्रवादी आणि भाजप या दोघांच्यात उमेदवारीसाठी लढा सुरू झाला, संघर्ष सुरू झाला. आता मात्र प्रताप माने यांच्या पत्नीलाच नगराध्यक्षपद उमेदवार देत त्यांचा अडसर दूर केलेला आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी सोडवलेला आहे. त्यामुळे आता कागलचं नगराध्यक्षपद दिल्यामुळं भैया माने यांना आता आग्रह पदवीधरमधून करता येणार नाही अशी अवस्थाच त्यांनी करून दिलेली आहे. याचा अर्थ मानेंची ताकद आता लाड यांच्या पाठीशी राहणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. म्हणजे पदवीधर निवडणुकीचा जो काय महायुतीतला संघर्ष होता तो या निमित्तानं मुख्यमंत्र्यांनी कमी केलेला आहे. आणखीन एक महत्त्वाचा पाचवा, मंडलिक गटाची भूमिका या निवडणुकीत अतिशय महत्त्वाची होती. हा गट विरोधात गेला असता तर इथं पुन्हा संघर्ष झाला असता, पण मुरगुडची जी काय जहागीरदार आहे ती मंडलिक गटाला दिली आहे. प्रवीणसिंह पाटील यांनी मै गेल्या महिन्यातच भाजपमध्ये प्रवेश केला होता, त्यांनाच शिवसेनेत पाठवत त्या गटाला म्हणजे मंडलिक गटाला मुरगुडचं नगराध्यक्षपद देत मंडलिक गटाला एक खुश केलेलं आहे. म्हणजे मंडलिक गटाचा जो काय सं विरोध होता तोही या निमित्तानं मुख्यमंत्र्यांनी मावळला, हे अतिशय महत्त्वाचं. आगामी सहावा जिल्हा परिषद, आगामी जिल्हा परिषदेमध्ये भाजपला या तालुक्यात काहीच ताकद नव्हती. घाटगे यांचा प्रवेश आता जिल्हा परिषदेच्या आधी होणार हे नक्की आहे. यामुळं कागल तालुक्यात भाजपला ताकद मिळणार. शिवाय एक साखर कारखाना भाजपच्या ताब्यात येणार, म्हणजे शाहू कारखाना भाजपच्या निश्चितपणे ता ताब्यात येणार, कारण घाटगे यांचा भाजप प्रवेश झाल्यानंतर कारखाना तर येणारच, शिवाय सहकारातला एक चांगला चेहरा पुन्हा भाजपकडे वळणार आहे. सातवा सगळ्यात महत्त्वाचा, गेल्या काही वर्षापासून संजय घाटगे आणि समरजित घाटगे या दोघांच्यातली दरी वाढत आहे. मध्यंतरी हा संघर्ष वाढला, कारण प्रत्येक वेळी घाटगे यांनी मुश्रीफांना मदत केली. समरजित घाटगे यांना वाटत होतं की संजय घाटगे आपल्याला मदत कर करतील, पण तसं झालं नाही. त्यामुळे या दोघांच्यातलं दरी वाढलं. आता मात्र दोघंही भविष्यकाळात एकाच पक्षात काम करणार, एकमेकांना संधी मिळणार. त्यामुळं जिल्हा परिषदचा वाटप असू दे किंवा अन्य गोकुळ दूध संघ असू दे, या सगळीकडे दोघांनाही समान संधी मिळेल. यातून दोघांच्यातील दरी कमी होईल. म्हणजे जवळजवळ सात पक्षी मुख्यमंत्र्यांनी एकाच दगडात मारलेले आहेत. कागलचं राजकारण हे कोल्हापूर जिल्ह्यात अतिशय महत्त्वाचं आहे, कारण महाराष्ट्राचं राजकीय विद्यापीठ म्हणून कागलकडं पाहिलं जातंय आणि थेट मुख्यमंत्र्यांनीच या राजकीय विद्यापीठात लक्ष घालून सगळे प्रश्न एका झटक्यात सोडवलेले आहेत. आता प्रतीक्षा आहे ती समरजित घाटगे यांच्या भाजप प्रवेशाची. कागलचं नगराध्यक्षपद साहजिकच म मंत्री मुश्रीफ यांच्याकडे गेलेलं आहे. भैया माने जे मंत्री मुश्रीफांचे सरदार शिलेदार आहेत त्यांच्या पत्नीला हे नगराध्यक्ष पद मिळणार हे नक्की आहे. मंडली गटाला आता मुरगुडचं नगराध्यक्षपद मिळालेलं आहे. यामुळं या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी जी काय राजकीय खेळी केली या खेळीतून कोल्हापूर जिल्ह्यात भाजपचं एकूणच ताकद तर वाढलेले आहेत, पण मन मंत्री मुश्रीफ आणि घाटगे यांच्यातला संघर्ष आता कमी झालेला आहे. त्याची घोषणा आज होईल आणि नव्या राजकीय पर्वाला कागल तालुक्यात सुरुवात होईल हे नक्की आहे. आपल्याला अशाच बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.